शुभेच्छा. आणि गुलाबी थंडीच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना भावांना, बहिणींना, कसे आहेत तुम्ही सर्व? आणि बाहेर बघू शकता, एकदम मस्त वातावरण आहे भावांनो, बहिणींनो, खूप छान. आणि या गुलाबी थंडीमध्ये सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह वरती. स्वागत आहे सर्वांचं, welcome आहे लाईव्ह वरती. सर्वांना या लाईव्ह वरती भावांनो, बहिणींनो. हा. तुम्ही सांभाळा बाबा, तुम्ही पुढे बघा दादा. ऐसा मत करो भैया, क्यों कर रहे हो? आगे देखे चलाओ ना. हवालदार मेरे को उतार बोलेगा. हॅलो, नमस्कार भावांनो, बहिणींनो, माझा आवाज येतोय का? Good morning.
इसको देखो, कहाँ जाना देखो. हेलो, सभी का welcome live पर. आ जाइए सब लोग. और कैसे हो? मोहम्मद, welcome है आपका. राजेश जी, आपका भी welcome है. Good morning. हाय राहुल दादा. राहुल दादा, welcome आहे, तुमचं स्वागत आहे. खूप दिवसांनी ताईच्या लाईव्ह वरती आला दादा तुम्ही. काय झालं, नाराज आहेत का माझ्यावर राहुल दादा? माझ्यावरती नाराज आहात का? खूप दिवसांनी, हो, खूप दिवसांनी भेट झाली. कमीत कमी मला तर वाटतं 2-3 महिने झाले असतील. चेष्टा केली. बाकी काय म्हणताय, झालं का नाश्ता वगैरे दादा? चहा वगैरे झाला का नाश्ता? आणि काय म्हणते थंडी तुमच्या गावाला? थंडी आहे का? खूप बिझी असतो ना. ओके ओके दादा, बिझी असा, बिझीच असलं पाहिजे आयुष्यामध्ये, हो का नाही? हो, माझं झाला. झाला म्हणजे आज गुरुवार आहे, उपवास आहे माझा. पण चहा वगैरे झाला सकाळीच. खूप थंडी आहे, मुंबईला पण थंडी खूप आहे. पण ऐसे रहो, ऐसे रहो, गाडी फास्ट जा रही है. बापरे. तो तिकडे कोणतरी नेता म्हणजे आले ते त्या रोडला. तर एक कामगार बिचारा आपला साफसफाईचं काम करतोय. मुझे लगता कोई तो बीमार है, है ना?
बीमार नहीं है, नेता के साथ एक एम्बुलेंस रहती है.
अच्छा, हाँ, समझे, हाँ.
हो, नेटवर्क प्रॉब्लेम आहे दादा, काय करू ना. घरी वायफाय लावला आहे माझ्या, पण ज्यावेळेस मी बाहेर निघते त्यावेळेस वायफाय आपल्या सोबत नसतो आणि मोबाईलचा डाटा असतो आपल्यासोबत आणि त्याच्यामुळे खरंच खूप म्हणजे प्रॉब्लेम येत असतो. बाकी काय म्हणताय? आता येतोय का आवाज माझा? एक सेकंद हा, मी जरा. दादा, आता आवाज येतोय का बघ? मुंबईला पण आमच्या खूप थंडी आहे, भरपूर थंडी आहे मुंबईला पण. आणि आप लोगों के गांव में है क्या ठंडी, वो भी बताना. लाइक करो, लाइक करो. आप लोग लाइक लाइक करते ही नहीं यार, लाइक करो. मुंबईला गुलाबी थंडी आहे भावांनो बहिणींनो. माझा आवाज येत असेल तर प्लीज कमेंट करा. आवाज येत असेल तर कमेंट करा. हे बघा ॲपल, <laughs> ॲपल बघा खाल्लेला. आवाज येतोय का माझा? अगर मेरी आवाज आ रही तो कमेंट करो. सॉरी, रेंजचा इश्यू आहे. भावांनो बहिणींनो, समजून घ्या, मी पण बाहेर आहे. ओके, एक काम करते मी, व्हिडिओ बनवते, बरोबर आहे ना? ओके, चला भावांनो, कारण रेंज नाही आहे. Okay, bye.